अभियंत्यांनी पाण्याचे लेखापरीक्षण करावे, संजय धनशेट्टी यांचे प्रतिपादन. व्हीव्हीपी अभियांत्रिकीमध्ये जागतिक जलदिन साजरा. उत्पन्न, खर्च व शिल्लक अशी प्रत्येकांची जीवनशैली असून याकडे कटाक्षाने लक्ष दिले जाते व आर्थिक गणिताची जुळवाजुळव होत असते. याप्रमाणे प्रत्येकांनी नैसर्गिक साधनसंपत्तीचे स्रोत व त्याचा वापर व शिल्लक याची दैनंदिन नोंद ठेवणे म्हणजे लेखापरीक्षण होय, असे प्रतिपादन महाराष्ट्र जीवन प्राधिकरण सोलापूरचे उपअभियंता संजय धनशेट्टी यांनी केले. व्हीव्हीपी अभियांत्रिकी महाविद्यालय, सोलापूर येथील स्थापत्य अभियांत्रिकी विभाग व राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक जलदिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून संजय धनशेट्टी बोलत होते. यावेळी वास्तुविशारद महेश पाटील, संस्था संचालक मधुकर कटकधोंड, प्राचार्य डॉक्टर उमेश मुगळे, स्थापत्य अभियांत्रिकीचे विभाग प्रमुख प्राध्यापक अविनाश पाटील, NSS समन्वयक प्राध्यापक संजय बुगडे यांची प्रमुख उपस्थिती होती. अभियंता धनशेट्टी पुढे म्हणाले की, सजीव सृष्टी ही पाण्यावरच अवलंबून असल्याने पाण्याला अनन्यसाधारण महत्त्व असून पाणी अनमोल आहे. त्यासाठी पाण्याचे स्रोत, वापर, शिल्लक याचे लेखापरीक्षण मासिक, सहामाही, वार्षिक अशा पद्धतीने झाल्यास पाण्याची टंचाई भविष्यात येणार नाही. तसेच पाणी बचत, पुनर्वापरासाठी जलसाक्षर अभियान अभियंत्यांनी समाजात घेऊन नैसर्गिक जलसंपत्तीचे संवर्धन करावे, असे मौलिक मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर उमेश मुगळे यांनी केले. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते सरस्वती पूजन व दीपप्रज्वलनाने करण्यात आली. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर जी. के. देशमुख व संस्थापक सचिव अमोल नाना चव्हाण यांनी कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक संजय बुगडे यांनी केले, तर प्राध्यापक अविनाश पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले.